नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे अगदी रेस्टॉरंट स्टाईल. आज आपण बनवूया इन्स्टंट बटर पनीर मसाला आणि बटर नान. खूप सोपी रेसिपी आहे. अगदी झटपटीत जर का तुम्हाला स्वयंपाक करायचा असेल तर तुम्ही ही पद्धत वापरून बघा. त्याचबरोबर ही आजची रेसिपी आपण साधारणतः 4 ते 5 लोकांसाठी बनवली आहे. खूपच सोपी आणि खूपच झटपटीत तयार होणारी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. रेस्टॉरंट स्टाईल बटर पनीर मसाला बनवण्यासाठी इथे मी सुहाना पनीर बटर मसाल्याचं प्रेमिक्स घेतलं आहे. साधारणतः 4 ते 5 लोकांसाठी यामध्ये भाजी तयार करू शकता. जर का तुम्हाला खूपच घाई असेल तर तुम्ही हे प्रेमिक्स नक्की वापरा. तर त्यासाठी इथे मी 2 टमाट्याची प्युरी तयार करून घेतली आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये एक मोठा चमचा बटर घेतला आहे. त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये तयार केलेली टमाटरची प्युरी टाकायची आहे आणि साधारणतः 2 ते 3 मिनिटे परतवून घ्यायची. त्यानंतर बटर पनीरचं प्रेमिक्स एका भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये अर्धा कप दूध टाकायचं आहे व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. तयार केलेलं मिश्रण यामध्ये टाकून 6 मिनिटासाठी पुन्हा एकदा मिश्रण चांगलं परतवून घ्यायचं आहे. ही प्रोसेस करत असताना गॅसचा फ्लेम हा मंद आचेवरच करावा. मसाला चांगला परतून झाला की त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकायचं आहे व पुन्हा एकदा उकळी येईपर्यंत 2 मिनिटासाठी मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 200 ग्राम पनीर घेतलं आहे. पनीरचे सुद्धा तुकडे करून घ्यायचे, लहान किंवा मोठ्या आकाराचे तुकडे करू शकता. त्यानंतर कट केलेलं पनीर या भाजीमध्ये टाकायचं आहे व पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही इथे पाहू शकता की भाजी थोडीशी घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. इथे आपण 1 चमचा मीठ टाकायचा आहे. सर्वात शेवटी बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आहे. तर इथे आपली restaurant style instant butter paneer masala तयार झाला आहे. त्यानंतर आपण बटर नान बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये 1 वाटी दही घेतलं आहे. त्यामध्ये एक इनोचं पॅकेट टाकायचं आहे. इनो टाकण्याच्या ऐवजी तुम्ही अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडासुद्धा टाकू शकता.
त्यानंतर दही मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 1 चमचा तेल, 1 चमचा साखर आणि 1 चमचा मीठ टाकून पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 1 वाटी दहीसाठी इथे आपण 2 वाटी मैदा घेतला आहे. दहीमध्ये मैदा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याचं पीठ मळून घ्यायचं. गरज असेल तरच थोडंसं दूध टाकायचं आहे. त्यानंतर त्याचं चांगलं पीठ मळून घ्यायचं. पीठ जरा लवचिकच मळायचं आहे. तयार केलेलं हे पीठ 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर याचे आपण बटर नान बनवणार आहेत. तर त्यासाठी पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. त्यानंतर पोलपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं. त्यावर पिठाचा गोळा ठेवून हाताने थोडं प्रेस करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने लांबसर पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून झाली की त्यावर काळे तीळ आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे व पुन्हा एकदा लाटणाने हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. तयार केलेली बटर नान एका हातावर ठेवून त्याच्या उलट्या दिशेने त्यावर पाणी लावायचं आहे आणि तशीच ही बटर नान गरम पॅनवर ठेवायची आहे. एका बाजूने चांगली भाजली की दुसऱ्या बाजूने अशा पद्धतीने नान भाजून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने बाकीची बटर नान इथे मी तयार करून घेते. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि अशाच पद्धतीने बाकीची नानसुद्धा इथे मी तयार करून घेते. तयार केलेली बटर नान गरम असतानाच त्यावर अमूल बटर लावायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही ब्रँडचं बटर लावू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल आणि तुम्हाला रेस्टॉरंट स्टाईल बटर पनीर बनवायचं असेल तर तुम्ही हे प्रीमिक्स नक्की ट्राय करून बघा. फक्त 4 ते 5 लोकांसाठी आरामात ही रेसिपी तयार होते. खूपच सोपी, खूपच टेस्टी, अगदी झटपटीत तयार होणारी इन्स्टंट बटर पनीर व बटर नान खूप सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.